श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एक फेब्रुवारीला आलेली आहे maghi ganesh jayanti. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, काही उपाय देखील करायचे आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता असल्याने आणि प्रथम पूजनीय गणपती बाप्पांना मानलं जातं आणि ते स्थान बाप्पांचं आहे आणि आपण बाप्पांना बाप्पांची जेवढी मनोभावे सेवा करतो, पूजा करतो, तर त्या सेवेचं पुण्यफळ प्राप्ती आपल्याला नक्कीच होत असतं. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला का काही उपाय सेवा आवर्जून करायची आहे. Ganesh jayanti तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी, तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री Ganesh jayanti म्हणून साजरी केली जाते आणि या तिथीचं वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला गणेश तत्व जे आहे तर ते नेहमीच्या नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात सक्रिय असते स आणि गणपतीची द स्पंदने देखील आणि पृथ्वी पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची स्पंदने ही सारखी असल्यामुळे ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच त्या तिथीला गणपती बाप्पांची स्पंदने ही जास्त प्रमाणात पृथ्वीवरती येऊ शकतात. म्हणून या दिवशी जर आपण काही छोट्या मोठ्या सेवा केल्या, उपाय केले तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहे तर त्या नक्कीच पूर्ण होतात. तर असाच एक उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आपल्याला त्या दिवशी एकवीस तांदूळ घ्यायचे आहे, अखंड तांदूळ तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून ग करायचा आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर ते सुख करता आहेत, दुःख हरता आहेत. आपल्या जीवनातील सर्व दुःखे नष्ट करण्याचं काम आपले गणपती बाप्पा हे करत असतात. जो कोणी भक्त भक्तिभावाने त्यांची पूजा, सेवा, प्रार्थना, आराधना करत असतो तर त्या भक्ताला गणपती बाप्पा कधीही निराश करत नाही. पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने केलेली गणपती बाप्पांची पूजा सेवा जी आहे तर त्याचं पुण्यफल हे आप नक्कीच देत असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गणेश जयंतीचा दिवस जो आहे तर तो अत्यंत शुभ आणि खास मानला जातो. आता Ganesh jayanti जी आहे तर ती शनिवारी असणार आहे आणि पूजेचा जो शु शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून अडे अडोतीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
तर गणपती बाप्पा हे सुख करता आणि दुःख करता आहेत, विद्येचे देवता आहेत, त्याचप्रमाणे ते बुद्धिदाता सुद्धा आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याचशा समस्या असतात, काही आर्थिक समस्या असतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही किंवा वायफळ खर्च होत आहे, घरामध्ये सतत कुणी ना कुणी आजारी आहे, दवाखान्यासाठी पैसा खूप खर्च होत आहे, आजारपण काही केला कमी होत नाही, पैसा या ना त्या कारणाने घरातून बाहेर निघून जातो. म्हणजेच काय, आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न आहे परंतु स्थायी स्वरूपात ती निवास आपल्या घरामध्ये करत नाही, तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये नाही, म्हणून पैसा जो आहे तर तो या ना त्या कारणाने घरातून बाहेर निघून जातो. कलह होतात, घरामध्ये मतभेद होतात, सतत भांडण, वादविवाद, तंटे, तर ते काही केल्या कमी होत नाही. घरातील जे सदस्य आहे तर त्यांच्यामध्ये मतभेद आहे, एकमेकांसोबत पटत नाही, तसेच घरामध्ये मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते मिळत नाही. घरामधली जी मुलं आहेत तर ते आपल्या ते आपलं ऐकत नाही. जी मुलं शिक्षण घेत आहेत तर त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, हवे तसे त्यांना परीक्षेमध्ये मार्क्स मिळत नाही, त्यांची स्मरणशक्ती कमजोर झालेली आहे, असं वाचलं वाचलेले लक्षात राहत नाही, अभ्यास केलेला त्यांना ऐन वेळेवरती आठवत नाही. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल, अडचण असेल तर त्यासाठी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करू शकता. आता लहान मुले बऱ्याच वेळेला हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, तर या मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा म्हणून सुद्धा आपण हा उपाय करू शकता. आपली कोणतीही आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होण्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळाचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या रोजची जी काही नित्यकर्म आहे तर ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे बघा, तर गणपती बाप्पांची पूजा करण्या अगोदर एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. दररोज आपण जशी आपली देवी देवतांची नित्यपूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे. परंतु आपल्याला कधीही गणपती बाप्पांची पूजा ही अगोदर करायची असते आणि नंतर आपल्याला इतर देवी देवतांची पूजा करायची असते. तर आता ही पूजा आपण गणपती बाप्पांची एका चौरंगावरती किंवा पाटावरती मांडू ठेव मांडू शकता किंवा देव ज्यांना आता जागेअभावी जागा पुरेशी नसेल किंवा जागा थोडी असेल, मांडणं शक्य नसेल वेगळी, तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये पूजा केली तरी देखील चालणार आहे. परंतु सर्वप्रथम तुम्हाला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला स्वतःला स्वतः बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. स्वतःला देखील आपल्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा प्रथम करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला त्यात एका तामणामध्ये ठेवायचं आहे. प्रथम त्यावरती आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. आणि काहीच करणं शक्य नाही झालं तर आपल्याला स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता ज्यांना हा मंत्र म्हणणं शक्य नसेल त्यांनी श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता अभिषेक करताना. किंवा सर्वात सोपा म्हणजे ओ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हे देखील तुम्ही सर्वात प्रथम अगोदर हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला तुम्हाला जो सोपा मंत्र वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र कशासाठी म्हणला जातो तर बाप्पांना आपण विनंती करत असतो, बाप्पांना जागृत करण्यासाठी हा मंत्र सर्वात प्रथम म्हटला जात असतो. तर आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ पाण्याने आपल्याला आपला अभिषेक करून झाल्यावरती परत धुवून पुसून घ्यायची आहे. मूर्ती आपल्याला कोरडी करायची आहे आणि त्यांच्या जागेवरती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर मूर्तीला आपल्याला आपल्याकडे जे अत्तर असेल ते थोडंसं अत्तर लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. अष्टगंध असेल, चंदन असेल तर चंदन देखील लावायचं आहे. बाप्पांना हळदी कुंकू चालतं. पुरुष देवतामध्ये फक्त गणपती बाप्पा असे आहे की बाप्पांना हळदी कुंकू सर्वात प्रथम अर्पण केलं जातं आणि ते ग गणपती बाप्पांच्या खूप आवडीचं आहे, त्यामुळे हळदी कुंकू आपल्याला आवर्जून लावायचं आहे. आता यानंतर आपल्याला फुलं, लाल फुल जे आहे जास्वंदीचं तर ते फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही मोदक देखील करू शकता. त्याचप्रमाणे विधिवत गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील सर्व देवी देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा अकरा तांदूळाचा किंवा एकवीस तांदूळाचा उपाय, शक्यतो एकवीस तांदूळ घ्या आणि तांदूळ अखंड घ्या, एकवीस तांदूळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. या त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर आपल्या घरीच हा उपाय तुम्ही करू शकता, परंतु आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे का? मंदिरामध्ये जी सकारात्मक लहरी असतात, वातावरण असतं तर ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं आपल्या घरातील वातावरणापेक्षा जास्त प्रमाणात फलदायी असतात, म्हणून आपल्याला शक्यतो मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. फक्त काही कारणाने शक्य नसेल तर मंदिरात जाणं, तर मात्र आपण घरी हा उपाय पूर्ण मनोभावे श्रद्धेने केला तरी देखील चालणार आहे. तर जे एकवीस तांदूळ आहेत तर आपण घेतलेले, तर ते तांदूळ आपल्याला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहे. तुटलेले फुटलेले तांदूळ किडलेले घ्यायचे नाही, तांदूळ नवीनच घ्यायचे आहे. आपले पिरियड्स वगैरे हात लागलेले आपल्याला घ्यायचे नाही आपल्या. तर हे तांदूळ आपल्याला हळदी कुंकवाने थोडेसे लालसर करून घ्यायचे आहे, म्हणजे ते थोड्या अक्षदा आपल्याला लाल करून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे लाल आणि एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे. तर यानंतर गुळ खोबरा सुद्धा घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला दुर्वा अर्पण करायचं आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. बाप्पांच्या चरणावरती आपल्याला हे सर्व वस्तू अर्पण करून घ्यायच्या. यानंतर आपण जे एकवीस तांदूळाचे दाणे घेतलेले आहेत तर ते एकवीस तांदूळाचे दाणे एका वाटीमध्ये घ्या. त्यातील एक तांदूळ जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि जास्वंदाचं फूल बाप्पांच्या चरणावरती आपण अर्पण केलेलं आहे त्यावरती आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला अर्पण करत असताना एक मंत्र पठण करायचं आहे, तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तर बघा, मंत्र तो असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः. मंत्र परत एकदा सांगते, परत ऐका. इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा एकवीस तान एक दाणा अर्पण करायचा, त्या फुलावरती एक वेळा मंत्र पठण करायचा. परत दुसरा दाणा घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र पठण करायचा आणि तांदूळाचा दाणा आपल्याला त्या फुलांवरती अर्पण करायचा आहे. आता एकवीस तांदूळ अर्पण करा करत असताना आपल्याला एकवीस वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. तांदूळ ज्या जास त्या जास्वंदीच्या फुलावरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकवीस तांदूळाच्या वेळेस एकवीस वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला जर तिथे गेल्यावरती जर गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य असेल तर आवर्जून म्हणा, किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरी येऊन म्हटलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर ते जास्वंदीचं फूल आपण बाप्पांच्या चरणावरती वाहिलेलं आहे तर त्या फुलाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि आपली मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती समस्या, जी समस्या असेल तुमची ती समस्या तुम्हाला पूर्ण होण्याकरता बाप्पांना आता तुमची समस्या आर्थिक असेल किंवा घरामध्ये इतर कोणतीही असेल तर ती तुम्हाला बाप्पांना सांगायची आहे. आपल्या घरातील मुलासंबंधीची इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून बाप्पांना प्रार्थना मनोभावे करायची आहे आणि मनापासून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता हा उपाय करताना आपल्याला श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे एकवीस तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते गणपती बाप्पांना आपल्याला अर-, मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहे. आता मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी पूजा करू शकता. ही पूजा झाल्यानंतर लगेचच आपण जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता मंदिरामध्ये आपण जेव्हा, अ, हे तांदूळ अर्पण करतो त्यावेळेला ते तांदूळ मंदिरामध्ये तसेच राहतील, परंतु घरी आपण हे तांदूळ जर अर्पण केले, घरी ही पूजा केली तर परत मग त्या तांदूळाचं काय करायचं? तर बघा, बाप्पांचा आशीर्वाद म्हणून हे तांदूळ आपण एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा आता मुलं जर शिक्षणासाठी कुठे बाहेरगावी जर राहत असतील किंवा शा-, शाळेच्या बॅगमध्ये ठेवले तुम्ही त्यांच्या, अ, ती पोटली तयार करून तरी देखील चालणार आहे किंवा खिशामध्ये देखील त-, तुम्ही ही पोटली ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या काही आर्थिक समस्या आहेत, अ, त्या नष्ट होतील, आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल, आपले पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. यातील काही तांदूळ आपण एखाद्या लाल कागदामध्ये बांधून आपण आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा आपली जी मुलं आहेत तर त्यांच्या एखाद्या वस्तूजवळ त्यांच्या टेबलवरती किंवा त्यांच्या रूममध्ये ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू करत नष्ट होतील. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने माघी जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांची गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ही, अ, एकवीस तांदूळाची सेवा बाप्पांची मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.